पाच सहा सिरियल केल्या, चार चित्रपट केले.
बरं.
पान ते तर वाळल्यात, ते पण चालतात का भाजीला?
हा, हिवाळले.
वाटत नाही यांच्याकडे.
नाही, यांचंच एक. गुड मॉर्निंग आणि मस्त सकाळचे सात वाजता आहेत आणि नुकताच सूर्य उगवलाय आणि मस्त शेतामध्ये चाललो आहे. म्हणजे कारण की गावाकडे फिरतोय तर गावाकडची सकाळ पाहणं खरंच गरजेचं आहे. त्यामुळे मस्त खाली शेतात फिरतोय. मस्तच आत्ता सूर्य उगवतोय, आत्ताच डोक्यावरती सूर्य आला आणि आता मी खाली निघालो आहे. सो इकडे नदीकडे जातो हा रस्ता. सो आता तिकडे चाललो आहे आणि शेजारी मस्त आंब्यांची बाग किंवा आंब्यांचा मळा आणि मस्त त्याच्यामध्ये जाऊयात. खूप खूप छान वाटतं सकाळी सकाळी जेव्हा तुम्ही असं फिरता ना. आणि आता याला मोहर आला आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी कैऱ्या यायला चालू झाल्यात. सो आपण बघतोय आणि मग मस्त सकाळी सकाळी शेतामध्ये फिरतोय. इकडे खाली गहू आहे, फार मस्त वाटतं. म्हणजे आपण जेव्हा शहरामध्ये राहतो ना, मस्त असं गावाकडे फिरतो ना शेतामध्ये, खूप मस्त वाटतं खूप. त्यामुळे खरं शेतात फिरायला पाहिजे. शेती शेती असते. चला तुम्हाला शेत दाखवतो.
पाच सहा सिरियल केल्या, चार चित्रपट केले. दोन वेब सिरीज, एक ह्यांचीच केली, जी सोबत आली ती, आणि ही आता केली.
मस्त ऊस,
त्यात मयूर होता ना, मयूर मोरे.
मस्त इकडे पपई लागलेत झाडाला, फक्त पिकलेलं नाही आहेत.
हो, हे काय काढते मी.
मस्त पपई वगैरे,
हा.
वा मस्त. शेतामध्ये फिरायला एक वेगळीच मजा असते. आणि पूर्ण आंब्याचा मळा आहे हा आणि हे सगळे झाडं इकडे.
ते बाबा आहे तिथले.
मग इकडे मस्त हा मळा चालू आहे, इथे सूर्यफूल लावलंय. म्हणजे फिरण्यासाठी चांगलं लोकेशन आहे गावाकडचं, त्यामुळे असं सहजच आलतो इकडे फिरायला.
सो त्यामुळे मस्त शेतात फिरतोय, कारण की आपल्याला pune मुंबईच्या लोकांना एवढं असं शेतात फिरायला नाही मिळत. आणि इकडे मस्त बा मळा आहे आंब्यांचा, हा खूप छान मळा आहे. म्हणजे इकडे भुईमुग, गहू, झेंडू, तीन चार प्रकारच्या भाज्या आहेत, मेथी वगैरे, पावटा, बऱ्याच काही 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 भाज्या आहेत. त्याच्यानंतर झेंडूची फुलं आहेत, सूर्यफुलं, इथे आता नुकतं सूर्यफूल लावलं आहे, सूर्यफूल उगवणार आहेत. आणि ते आजोबा आता ते शेंगा काढतात आमच्यासाठी, कारण की आता मी भात करणार आहोत मस्त. सो मस्त मजा आहे, त्यामुळे असंच मस्त शेतात फिरतोय. का आलोय, कशासाठी आलोय नाही सांगू शकत, पण आलोय मस्त. आम्ही का शेतात आलोय आज तर गावाकडे. इकडे शूट चालू आहे, आंब्याची बाग पूर्ण इकडे. हे काय रे आबा, झेंडू नाही ते दुसरं काय
झेंडू, घास, घास काय माहित नाही, कापूस आहे.
हे नाही ग, भाजी कसली मेथी आहे
ती मेथी नाहीये, घास आहे तो.
ही ही ही
हो बारीकच. हो
हे बघ ही.
हो ना, मेथी नाहीये
आणि हे
ती. मेथी सारखी जी ना ती घास आहे. आणि हे जे आहे ना, मला असं वाटतं ह्या
भाजी पण कोणती तरी. आणि मग झेंडू नाही, कापूस आपल्या इकडे कोण लावतं?
कापूस आहे वाटतं.
खानदेशात, खानदेशात लावतो.
इकडे नाहीये का? नाही, मराठवाड्यात पण आहे. मग हे
हां हां तिकडे लावतात.
ह्या शेंगाचं आहे वाटतं. हे मुगाच्या शेंगाचं आहे का?
भुईमुगाच्या नाही, ते वेगळ्याच आहेत भाजीच्या.
भुईमुग नाही, मूग, मूग शेंगा.
ते पण नाही वाटत.
हे घास आहे ना, मेथी नाही आहे ना?
मेथी मेथी, झेंडू आणि ते मला तर वाटतं
मेथी आहे? मेथी नाही आहे ही. अरे हा,
मे मेथीचे
ते वालाची
मेथी आहे, मेथी आहे.
मेथीचे हा मी म्हणतो काल भाजी खाल्ली होती, मे बी ती आहे.
वालाची शेंगाच असं.
इथे अं, हे भरपूर आहे शेंगांचं, वालाच्या. मी नेणार आहे जाताना.
काल याचीच भाजी होती ना?
हम्म हम्म.
हा
खाली काय कांद्याची पात पण आहे.
कांद्याची पात अजून म्हणलं की
अरे ब्रेकच आहे ना असं आहे आम्हाला.
हो, करूत आपण.
मेथीची भाजी मुळा हाय.
मी नेणार आहे इथून.
अरे मुळा आहे की रे हे हे गहू आहे का?
अं, कांद्याची पात. हं? काय माहिती काय.
हां मुळा. हा आलोच.
हे काय आहे बाबा? गहू आहे.
गहू,
आणि तिथे लावलेले मेथी आणि काय अजून? घेवडा आहे का?
खेवडा खेवडा.
आणि अं, कांद्याची पात आहे का इथे? मुळा कुठे?
हे बघा, हे काय हा मुळ आहे,
हा हा हा.
वरती आलाय पण.
हम्म, कोथिंबीर. हा. मला असं झालं पॅकअप कधी होईल आणि मी इथून कधी हे घेऊन जाईल. मला खूप आवड आहे या गोष्टींची अशी.
मस्त
शेती. याला पेरू नाही वाटतं. तिकडे कढीपत्ता पण आहे.
लोकेशन यार. तिकडे हे पण आहे लसूण, लसणाची पात आहे आपल्या घरा शेजारी.
हो,
हो,
कुठे?
आपल्या घराच्या लेफ्ट साईडला शेजारी शेजारी.
म्हणजे ते मागे का? मागच्या साईडला का ह्याच्यासारखीच आहे?
तुम्ही काल शूटला गेलता तिकडे. हां सेम.
स्टार्ट केलं.
मस्त इकडे शेतामध्ये बसलोय, त्यामुळे आता मस्त गावचा फील करतोय. मस्त मजा येते शेतात फिरायला. आणि आज बऱ्याच दिवसानंतर मला शेतात फिरायला मिळतं, त्यामुळे मी जास्त फिरतोय इथं. आता मस्त आंब्याच्या बागेमध्ये बसलोय. सो आंब्यांना आता मोहर आलाय, पण अजून काही आंबे लागलेले नाहीत. छोटे छोटे सुरुवात झाली आंब्यांना लागायला, छोटे छोटे आंबे लागतात आता, कारण मोहर आलाय. सो त्यामुळे बसलोय, शांत वाटतंय, कोणी नाही आहे, काही नाही आहे, गाड्या नाही आहे, शांत असा आवाज. तिकडे काहीतरी काम चालू आहे त्यामुळे तो येतोय. बाकी शेतामध्ये शांत असं वाटतं आणि खूप छान वाटतं बसायला.